Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
माण खटाव तालुक्यातील विविध विकास कामांचा ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी घेतला आढावा. माण तालुक्यातील भोजलिंग, टाकेवाडी, वारुगड येथील वन विभागाच्या हद्दीतील रस्ते करण्यासाठी निधी प्राप्त आहे. तरी वन विभागानं परवानगीसाठीचा विषय त्वरित मार्गी लावावा, असं निर्देश ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी दिले आहेत. माण खटाव तालुक्यातील विविध विकास कामांसंदर्भात मंत्री श्री गोरे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली. यावेळी आमदार अतुल भोसले, जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संतोष रोकडे, उपवन संरक्षक अमोल सातपुते, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्रीपाद जाधव, राहुल अहिरे, जिल्हा परिषदेचे बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अमर नलावडे आदी उपस्थित होते. या बैठकीत खटाव तालुक्यातील कटगुण आणि भोसरे येथील पर्यटन विकास आराखडे तात्काळ जिल्हा नियोजन समितीकडे सादर करावेत. माण तालुक्यातील शिंगणापूर, म्हसवड तर खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर, कुरोली आणि पुसेगाव तीर्थक्षेत्राचे ब वर्ग तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी प्रस्ताव शासनाकडे सादर करावेत, असं निर्देशही मंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी दिले. यावेळी माण तालुक्यातील आंधळी येथील श्री महालक्ष्मी मंदिर व पांगरीचे बिरोबा मंदिर व फलटण तालुक्यातील मरोम येथील मल्हारराव होळकर यांचे जन्मस्थळ या यात्रास्थळांना क वर्ग यात्रास्थळाचा दर्जा प्राप्त व्हावा यासाठी जिल्हा नियोजन समितीकडे प्रस्ताव सादर करण्याबाबतही त्यांनी संबंधितांना निर्देश दिले. यावेळी माण व खटाव तालुक्यातील पाझर तलावांचा गाळ काढण्याचं काम हाती घेण्यात येईल, त्यासाठी जिल्हा नियोजन सर्वसाधारण योजनेतून इंधनासाठी निधी उपलब्ध करून द्यावा, असंही त्यांनी जिल्हाधिकारी यांना सांगितले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.